राज्यात सध्या सुरू असलेल्या कॉपीमुक्त अभियानामुळे सर्व विद्यार्थी देतात भयमुक्त वातावरणात परीक्षा. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. दीपभारती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, माहोरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना या शाळेत सध्या इयत्ता पाचवी ते नववीपर्यंत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुरू असून विद्यार्थ्यांच्या हितासाठी देशभरात कॉफीमुक्त अभियान राबवल्या जात असल्याने याचाच परिणाम म्हणून इयत्ता पाचवी ते नववीपर्यंतचे विद्यार्थी हे भयमुक्त वातावरणात परीक्षा देत असल्याचे दीपभारती शाळेचे मुख्याध्यापक एस. के. पांडे सर यांनी लोकप्रश्न न्यूजचे जालना जिल्हा प्रतिनिधी हेमचंद्र चिंदोटे यांना सांगितले.
तुमचं नाव आणि परिचय सांगा.
सर, मी एस. के. पांडे सर, मुख्याध्यापक, दीपभारती विद्यालय, माहोरा इथे मी साधारणतः 8 वर्षापासून काम करतो.
बरं, आता शासनाने कॉपीमुक्त अभियान आणि भयमुक्त वातावरणात विद्यार्थ्यांना परीक्षा देता आली पाहिजे, त्यासाठी आपण काय उपाययोजना केलं?
सर, अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम असून विद्यार्थ्यांना भयमुक्त परीक्षा, कॉपीमुक्त परीक्षा देण्यासाठी आमच्या शाळेने एक दोन प्रकारचे उपक्रम राबवले. त्यामध्ये विद्यार्थ्याकडून प्रश्नपत्रिकेचा सराव घेणे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणे. भविष्यामध्ये आपल्याला अनेक अशा स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहे, त्यामुळे आतापासून जर आपण स्वतःच्या मनाने एक चांगल्या भयमुक्त पद्धतीने जर पेपर सोडवला तर भविष्यामध्ये आपल्याला कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही. आणि प्रत्येकाच्या वडिलाची, आई वडिलाची इच्छा असते की माझा मुलगा क्लास 1 अधिकारी झाला पाहिजे, क्लास 2 अधिकारी झाला पाहिजे, त्याचबरोबर कोणता तरी अधिकारी झाला पाहिजे. त्यासाठी जर वेळेचं पावलं म्हणजे पालक आणि शिक्षकांनी जर चांगली उचलली तर नक्कीच विद्यार्थी चांगले घडू शकतात. म्हणून सर, आमच्या शाळेनं विविध ज्या प्रश्नपत्रिका आहेत त्याची सोडवणूक करणे, विद्यार्थ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणे, अशा प्रकारचं मार्गदर्शन करून आम्ही विद्यार्थ्यांना बिलकुल कॉपीमुक्त परीक्षा देण्यासाठी बिलकुल सज्ज केलेले असून येणाऱ्या काळात आमच्या शाळेतले तर आठवीचे विद्यार्थी असतील किंवा नववीचे विद्यार्थी असतील त्यांनासुद्धा आम्ही अशा प्रकारचं मार्गदर्शन करतो. आजही यावर्षी जी होणारी जी परीक्षा आहे या परीक्षेतसुद्धा आम्ही प्रत्येक डेस्कवरती एक मुलगा बसून इयत्ता नववीचा असेल किंवा आठवीचा असेल या वर्गांना आम्ही अगोदर एक महिन्यापूर्वी त्यांना अशा प्रकारच्या सूचना देऊन त्यांना भयमुक्त परीक्षा झाली पाहिजे, तुम्हाला भविष्य घडवायचं असेल तर तुम्ही अशाच प्रकारची परीक्षा, म्हणजे तुमची परीक्षा जर आज जर का कॉपीमुक्त झाली तर येणाऱ्या काळात दहावीची परीक्षा देताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण वाटू नये यासाठी सर आम्ही हा उपक्रम राबवतो.
शाळेच्या परिसरात CC कॅमेरे बसवले आहेत का?
हो सर, CCTV कॅमेरे बसवलेत. आम्ही दररोज या CCTV कॅमेऱ्याचं दररोज निरीक्षण करतो. शाळेमध्ये कोणता विद्यार्थी किंवा विनाकारण कोणी जर आलं तर आम्ही त्या कॅमेऱ्याचे सिस्टीममधून त्याला बघून जर एखादा विद्यार्थी या ठिकाणी काही घाण करत असेल किंवा काही नासधूस करत असेल तर त्यांच्या पालकांना तशाच प्रकारच्या सूचना देतो.
पिण्याच्या पाण्याची काय व्यवस्था केलेली आहे?
सर, आमच्या संस्थेने गेल्या 15 वर्षापूर्वी एक बोर घेतला होता आणि त्या बोरला अतिशय चांगलं पाणी लागलेलं असून ते पाणी आम्ही या ठिकाणी आमच्याकडे 2-3 टाक्या आहेत, त्या टाकीमध्ये सोडलं जातं आणि RO सिस्टमसुद्धा आम्ही या ठिकाणी बसवलेलं असून विद्यार्थ्यांना एक स्वच्छ पाणी पुरवठा व्हावा, विद्यार्थ्यांचे आरोग्य चांगलं राहावं, प्रत्येकाला पाणी स्वच्छ मिळावं म्हणून आम्ही ROची सिस्टमसुद्धा बसवलेली आहे.
बऱ्याच ठिकाणी काही शाळांवरती मुलींवरती लैंगिक शोषणाचे प्रकार घडत आहेत, तर तुम्ही खबरदारी म्हणून त्यासाठी काय उपाययोजना केलेल्या आहेत?
सर, हे जे लैंगिक अत्याचार होतात सर, तर त्यामध्ये सर्वप्रथम आमच्याकडे एक मॅडम आहे सर, किंवा आम्ही असेल, आम्ही मुलांना या बाबतीत वेळोवेळी मार्गदर्शन करतो. त्यानंतर आईवडिलांनासुद्धा त्या प्रकारचं या ठिकाणी पालक मेळावा घेऊन त्यांना सूचना करतो की बाबा आपले मुलं सुरक्षित आले पाहिजे, घरी आल्याबरोबर तुम्ही आम्हाला फोन केला पाहिजे. आम्हीसुद्धा या ठिकाणी त्यांच्यासोबत जाणे, STमध्ये बसत असताना बस स्टँडवर जर आमची मुली त्या ठिकाणी बसल्या असतील तर आमचा दररोज एक शिक्षक गाडीत बसेपर्यंत त्या ठिकाणी थांबतो, विद्यार्थ्यासोबत एक शिक्षक जातो आणि गाडीत बसल्यानंतर घरी जातो. असं आठवडाभर आमचा हा उपक्रम चालू असून विद्यार्थी जोपर्यंत घरी पोहोचत नाही तोपर्यंत आमचा शिक्षक तिथून जात नाही. म्हणजे प्रत्येक दिवशी एका शिक्षकाला आम्ही तशा प्रकारचं काम वाटून दिलेलं आहे सर. त्यामुळे अशा प्रकारचं वातावरण एकदम चांगलं असून आमच्या शाळेमध्ये अशा प्रकारचा प्रकार आजपर्यंत तरी घडला नसून आम्ही त्याबद्दल ही खबरदारी घेतली.